नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी राहुल वानखडे, पार्श्व जेनेटिक्स इंदोर तर्फे आपले सहर्ष स्वागत करतो. आज आपण आलो आहे तोरणाळा या गावात अ, आपल्या स- SOYABEAN वाणाची पाहणी करण्याकरता. अ, आपले इथे तीनही वाण लावले आहे, सोया किंग, सीड गोल्ड आणि इनोवेज एकशे आठ. नमस्कार दादा, तुमचा पूर्ण परिचय सांगा.
नमस्कार. मी नागोराव सोमला राठोड, राहणार तोरणाळा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
यवतमाळ.
मी आपल्या कंपनीच्या तिन्ही व्हेरायट्या लावलेल्या आहे.
अच्छा.
एक इनोवेज एकशे आठ, सोया किंग Seed gold.
आणि सीड गोल्ड.
याच्यामध्ये मला इनोवेज एकशे आठ अतिसुंदर वाटले.
इनोवेज एकशे आठ अति सुंदर वाटली आणि सीड गोल्ड?
सीड गोल्ड तर काही विषयच नाही.
अच्छा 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 म्हणजे ओव्हरऑल तुम्हाला तीनही व्हेरायटी आवडल्या.
हो, तिन्ही व्हेरायट्या एक नंबर चांगल्या आहे.
अच्छा, म्हणजे तुम्ही बाकी ओव्हरऑल बाकी व्हेरायटीपेक्षा याच्यात काय फरक सांगाल?
न याची फलधारणा जास्त आहे, रो रोगप्रतिकार शक्ती चांगली आहे.
अच्छा, म्हणजे दाना वगैरे ठस भरलेला आहे.
दाणा वगैरे ठस भरलेला आहे.
अ, फवारण्या किती केल्या तुम्ही?
फवारण्या तीन झाल्या आहे.
अच्छा, बघू शकता आपण, हे सीड गोल्ड आहे आणि प- भाऊचा पंधरा एकराचा प्लॉट आहे आणि हे इनोवेज एकशे आठ.
एकशे आठ.
आणि सध्या पूर्णपणे हार्वेस्टिंगला प्लॉट आलेला आहे यांचा आणि आता या दोन चार दिवसात हार्वेस्टिंगला ते करणारच आहे हार्वेस्टिंग. यांच्यासोबत अं, गावातील शेतकरी पण आहे. अं, नमस्कार दादा, तुमचं नाव सांगा.
मनोज भाऊ आंबुरे.
मनोज अंबुरे.
अं, तुम्ही आता बाकी अं, बाकींच्या शेतांमध्ये व्हेरायट्या पाहतात आणि ह्या व्हेरायटीत काय वाटलं तुम्हाला?
या या व्हेरायटीला जास्त माल आहे.
अच्छा, म्हणजे अं, फळधारणा चांगली आहे
हा, फळधारणा जास्त आहे.
फलधारणा जास्त.
आणि ठस भरले आहे पूर्ण दाणा वगैरे.
भरलेला आहे.
अच्छा अच्छा म्हणजे तुम्हाला पूर्णपणे आवडलं.
हो हो हो, लावणार लावणार.
पुढल्या वर्षी तुम्ही लावणार का? अच्छा अच्छा, ठीक आहे ना. तर अं, तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगू शकाल दादा?
आपण शेतकऱ्यांना हेच सांगू की इनोवेज एकशे आठ, soya king, seed gold ह्या व्हेरायट्या लावा, बाकीच्या ते हो, पुढल्या वर्षासाठी बाकीच्या मागं लागू नका.
seed gold पुढल्या वर्षीसाठी. अच्छा.
आणि याची फलधारणा बी प- पाणी मदत गेले बी आठ दिवस अगोदर, पंधरा दिवस अगोदर पाणी तरी तक धरून आहे.
हा, तरी तक धरून आहे SOYABEAN. ठीक आहे, धन्यवाद. शेतकरी बंधूंनो, अ, पुढल्या वर्षी नक्की आमची तीनही वाण वापरून पहा. धन्यवाद.